गावागावातल्या ध्यानात ठेवा, मराठ्यांचे कुंकड आलेत कुंकड गेलेत हेही बारकाईने लक्ष ठेवा. दसरा मेळाव्याला का आले नाहीत काही न येणारे जाणून बुजून मराठ्यांचे लक्ष ठेवा, कारण जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्या दारात येणार आहे. उगाच राजकीय पक्षाच्या नेत्याच्या सभेला पळायचं नाही, त्यांचं हित आहे. अशा सामाजिक मेळाव्याकडं मराठा समाजाने आलं पाहिजे. आपला मराठा समाजाचा डावलून तो जर राजकीय पक्षाच्या सभेला जाणार असला त्याच्यावर ध्यान ठेवा, कारण उद्या त्याला मराठ्यांच्या दारात यायचंय, जिल्हा परिषदला यायचंय, पंचायत समितीला यायचंय, सरपंचाचं मत मागायला यायचंय, आमदारकीचं मत मागायला यायचंय, सुट्टी नाही यायची. राज्यातला सगळा मराठा याची ओढ नारायणगडाच्या दसरा मेळाव्याकडे असली पाहिजे.
मनोज जरांगे यांना ज्यांनी पोचलं किंवा त्यांच्या आंदोलनाला ज्यांनी रसद पुरवली अशा 50 उमेदवारांना पाडण्यासाठी आमची यादी तयार आहे. यात रोहित पवार असेल, राजेश टोपे या असं 50 लोकांना आम्ही पाडणार असं लक्ष्मण हाके म्हणाले.
जाऊन देऊ त्याचं ना काही कसल्याचं पाडव म्हणा, यायचं पाडणार ते. चला आपलं पुढं चला.
पाडू शकतात का? एवढी शक्ती आहे का?
त्यांचं काय बाबा, चला छगन भुजबळ की
पण तुम्हाला रसद पुरवली, तुम्हाला असं हे आरोप
जाय म्हणा पळ तिकडे, चला चला पुढं घ्या, पुढं घ्या, चला जान दो, हवा येऊन द्या, चला घ्या पुढं.
त्यांना दुसरे
कारण ते आम्ही कोणाला विरोधक मानत नाही, त्यांना कोणाच नाव थुकत नाही, थुका चाटणार काय आता त्याला काय करावं, सोडून द्यायचं ते विषय, पुढं चालायचं.
राजरत्न आंबेडकर राजरत्न आंबेडकर असं म्हणाले, तिसऱ्या आघाडीचे मुख्यमंत्री हे तुम्ही राहणार मनोज जरांगे असतील.
नाही, तिसऱ्या आघाडी फेगाडी नाही काही आणि कसलेच नाही, ते काही नाही. काय ठरलं तर सगळे अपक्ष असणार, ठरलं तर, नाही ठरलं तर पाडापाडी. पण आंबेडकर साहेबांची जी भावना आहे ती त्यांची भावना आहे, समजा माझ्याविषयी ती समाजाची पण भावना आहे. पण मी स्पष्ट सांगितलेलं की भावना व्यक्त करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्यांना वाटतंय त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती म्हणले, तसंच समाजाचंही प्रेम आहे, समाजही म्हणतोय, पण मला राजकारणात जायचं नाही. मी क्लिअर आहे, माझं इच्छा मी लपून ठेवत नाही, धडक सांगत असतो, धडक.
असं घडलं तर तुम्हाला आवडेल का?
नाही, मी सांगितलंच ना, जाऊ द्या, जर ठरलंच उभा करायचे जाऊ द्या ना, गोरगरिबाची लेकरं तिथे आपल्याला नाही इच्छा, जाऊ द्या गोरगरिबाची. मी तर पहिल्याच दिवशी म्हणलं असतं मग हो, राजकारणातून मला हे व्हायचं, मी स्वार्थी नाही, समाजाच्या स्वार्थासाठी मी काम करतो, माझ्या स्वार्थासाठी नाही. माझा समाज कसा मोठा होईल यासाठी मी काम करतो, माझ्या स्वार्थासाठी काम करणारा मी नाही. हा, पण आता आंबेडकर साहेबांच्या यांच्या ज्या भावना आहेत, आता त्या भावना आहेत, ते प्रेम आहे, त्यांचं माया आहे, ते म्हणतायत ती भाग वेगळा आहे, परंतु मला राजकारणात जायचं नाही, मी स्वार्थी नाही, मी समाजाच्या स्वार्थासाठी काम करतो.
समितीची बैठक झाली आता काही दिवसात आचारसंहिता लागली, सरकार अजूनही कुठलाही निर्णय घ्यायला तयार नाही. तुमच्या मागण्या, पुढची भूमिका काय तुमची?
घ्यावं लागणार त्यांना, सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी लागणार फडणवीस साहेबाला. आम्हाला राजकारणात जायचं नाही, आम्हाला तिकडे ढकलायचं नाही, ढकलू नका. मराठ्यांना डावलून निवडणुका घेऊ शकत नाही तुम्ही. तुम्ही किती गणित जोडले तरी तुमचे गणित आम्ही बिघडणार आहेत. तुम्हाला वाटतं असेल आम्ही अमके अमके जोडले, तमके समाज जोडले, ह्यो समाज जोडा, इकडून धरून आणल्या, तिकडून धरून आणल्या, आम्ही मोठ बांधली. मोठ नाही, पीठ नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. ज्या दिवशी आम्ही डाव टाकू त्या दिवशी तुम्हाला पश्चाताप आलेला असणार आहे. ते सगळा खेळच पलटाला, पुरा गेम पलटून बसला. तुम्हाला वाटणार बघा, तुम्ही फक्त आचारसंहिता लावा, मराठ्यांच्या आरक्षणाची अंमलबजावणी न करता, मग तुम्ही बघा तुम्हाला मराठी कसे रसातळाला टेकवित, रसातळालाच टेकविणार तुम्हाला. तुम्ही त्याची काळजीच करू नका. नसता आम्हाला त्या भानगडीत पडू द्यायचं नसत तर फडणवीस साहेबांनी मराठ्यांना अडवायचं नाही, त्रास द्यायचा नाही, मुद्दा मराठ्यांच्या पोराचं वाटोळं करायचं नाही, आरक्षण देऊन टाकायचं, द्वेष मनात ठेवून काम करायचं नाही. आणि मीही पुन्हा सांगतो, तुम्ही विचारलं म्हणून, भाजपामधल्या सगळ्या गरिबापासून श्रीमंत मराठ्यांनाही सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, मला सगळ्यांसाठी तुमच्यासाठी काम करायचं. सगळ्या पक्षातला मराठा, गोरगरीब, शेतकरी, मजूर, सगळ्या मराठ्यांसाठी मला काम करायचं. तुमच्या भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, गरिबापासून श्रीमंतापर्यंत, तुमच्या नेत्याला फडणवीसांना समजून सांगा, आमचं आरक्षण द्या म्हणा, आमच्याही लेकराला लागणार आहे असंही सांगा, भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा लागणार आहे आरक्षण, तुम्ही आरक्षण देऊन टाका. मी राजकारणाचा एक शब्द सुद्धा काढत नाही, मला जायचं नाही राजकारणात, माझ्या समाजाला नाही. मी शब्दाला पक्का आहे. भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, श्रीमंतापासून गरिबांपर्यंत, मला काही देणं घेणं ते महाविकास आघाडीचं, महायुतीचं, युतीचं ते मला सगळ्या मराठा समाजाचं काम करायचं. त्याला तुमच्या नेत्याला फडणवीसांना सांगा, आरक्षण अंमलबजावणी करून टाका. जर नाही केली तर तुम्ही सुद्धा तुमच्या लेकराचं वाटोळं करणाऱ्या पक्षात राहू नये. आपल्या जातीच्या बाजून राहू, आपल्या लेकराच्या बाजून राहू, आपल्या स्वतःच्या लेकराशी धोका करू नका. पक्षाच्या आणि पक्षाच्या नेत्याच्या नादात, त्याला मोठं करण्याच्या नादात स्वतःचे लेकरं संपू नका, स्वतःची जात संपू देऊ नका. जातीला एवढी किंमत आहे, लेकराला एवढी मोठी किंमत आहे की ती हरवून बसू नका पक्षाला नेत्याला मोठं करण्यासाठी. जो आपल्या लेकराला मोठंच करत नाही तो कशाचा आपला?
जे आपल्या समाजाला मोठं करत नाही तो आपला होऊच कस काय शकतो? त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी हुशार व्हा की डाव आहे फक्त सत्तेवर बसाय पुरता, खुर्चीवर बस. अहो खुर्चीवर तो बसन, हो भाजपतल्या गोरगरीब मराठ्यांना सांगतो, त्यो बसत काय शान आहे आपल्याला तिची. त्यो गाडीत फिरणार, एसीत फिरणार, त्याचे पोरं फिरणार, त्याचे सगळे हाजी हाजी होणार, ते मजा होणार, ते जे नाही ते खाणार. आपण त्याच चिखलात, त्याच कष्टात, तितक्याच त्रासात, आपले पोरं तितक्याच अडचणीत, आपण मागणारेच का आधी? त्यामुळे आपल्याला काय मोठेपण आहे त्याच्यात की त्याला मोठं करत बसायचं आणि स्वतःच्या लेकराचं वाटोळं करायचं. म्हणून सगळ्या मराठ्यांना माझी विनंती, एकजूट राहा, जात आणि लेकरं मोठे करायचे. आणि दुसरं, भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, मला राजकारणात जायचं नाही म्हणून मी संधी दिली, एक महिना झालाय कंप्लीट. मी फडणवीस साहेबांविषयी काहीही बोलत नाही. तुम्ही सगळेजण मिळून त्यांना सांगा, आमदार, खासदार, मंत्री, गोरगरीब, भाजपमधले मराठी सगळ्यांनी आरक्षण देऊन टाका. आणि आचारसंहितेचा आज जर नाही दिलं तर मी कोणालाही सोडणार नाही, हे जाहीरपणानं महाराष्ट्रातल्या मराठ्यांनाही सांगतो की मी सरकारला सोडणार नाही. माया नावाने बोंबलायचं नाही. मग किती पडले आणि किती जर वाटोळं झालं हे मग मला सांगायचं नाही. ही माझी हात जोडून विनंती फडणवीस साहेबांना सुद्धा, सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, दाताड काढू नका, फासण्यावर नेऊ नका, ही हू करू नको. हो, संधी दिलेली फडणवीस साहेब, तिचं सोनं करायचं, हे नाही करायचं. हो, ते टोळक्यात बसायचं, ते बुंगारी टोळक्यात, आणि वेळ मारून न्यायची निवडणुकीपुरती, हे फडणवीस साहेब कामच नाही करायचे. मराठ्याच्या भावनेशी खेळायचं नाही, मराठ्याचा अपमान नाही करायचा तुम्ही फडणवीस साहेब, भावनेशी अजिबात खेळायचं नाही. आमचे जीव चालले तिकडे. उगा तुमच्या तुमच्या त्या 10-15 टोळक्यात बसायचं, ते आमदार फामदार ती घेऊन बसायची, ती टिकले लावलेले, आणि उगाच वेगळा मार्ग काढायचा आणि मराठ्यांना विठीस धरायचा आणि मराठ्याला सोडून बाजूला सारून काहीतरी वेगळे डाव रचायचे. कितीही गणित लावले आणि कसलंही मुरब्बी काय स्टार प्रचारक आणला तरी इथं मराठ्या पायाखाली तुडविणार, सुट्टीच नाही. राजकीय करिअर खलास, सोडणारच नाही तुम्हाला. मला तळतळू नका फडणवीस साहेब, आणि मला तराला पण लावू नका. जेवढ्या मागण्या तेवढ्याच अंमलबजावणी आचारसंहितेच्या आत लाग झाली पाहिजे. नाही केली तुमचा बघा कसा राजकीय बिमोड करतो आहे.